किती छान असा राजमा चावल झालेला आहे बघा. खूप छान असा सॉफ्ट राजमा शिजलेला आहे. कांदा, लिंबू, त्याच्यासोबत ही चटणी. तर चटणीची रेसिपी तुम्हाला बघायची असेल तर मी यूट्यूबवर अपलोड केलेली आहे. Pooja shitre माझ्या चॅनलचं नाव आहे, तर तुम्ही नक्की सर्च करा. आणि चटणी टाकलेली आहे मी आणि काकडी, छान असं राजमा चावल. तर चला पूर्ण रेसिपी बघा, स्किप न करता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला स्टार्ट करूया. हॅलो, हाय सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. कशा आहात? मजेत ना? तर सर्व ताईंचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत नवीन एक रेसिपी, म्हणजे नवीन नाही जुनीच आहे, तर राजमा चावल. तर संध्याकाळी मोस्टली आपण काय करतो, कमी जेवायचं ठरवतो, म्हणजे थोडीच भूक असते, मग काहीतरी शॉर्टकट करायचं असते आपल्याला. तर मग काय बनावं काय बनावं, तर मग असं आपण राजमा चावल बनवू शकतो. तरी बघा मी सकाळी हे राजमा भिजू घातलेला आहे. तर आता आपण काय करू, भिजू घातलेलं आहे तरी आपण याला कुकरची शिट्टी लावू. 4-5 शिट्ट्या लावायच्या, म्हणजे काय होणार, मऊ होणार हा राजमा. तर मी आधीच 2 पाण्याने चांगलं छान वॉश करून घेतलेलं आहे आणि कुकर घेतलेलं आहे, कुकरमध्ये पण पाणी घेतलेलं आहे. तर आता कुकरमध्ये काढून घेणार आहोत आपण आणि याच्या 4 ते 5 शिट्ट्या होऊन द्यायच्या, म्हणजे काय होणार, नरम होणार हा, भाजी खूप छान लागणार. तर चला याच्या 4-5 शिट्ट्या घालून घेते, काढून घेते आणि भेटते तुम्हाला परत एकदा. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे कळेल तुम्हाला रेसिपी. तर आता राजमा टाकलेला आहे. आपण काय करतात, बॉईल करताना थोडंसं मीठ घालूया. बघा थोडंच घातलेलं आहे, फक्त राजमा आणि मीठच टाकलेलं आहे, बाकी काही टाकलेलं नाही आहे. तर आपल्याला आहे ना बारीक गॅसवर याच्या 5-6 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, मीडियम गॅसवर. जास्त हाय गॅसवर केलं ना तर राजमा कडकच राहतो, लवकर मग सॉफ्ट होत नाही. तर चला याच्या शिट्ट्या काढून घेते. तर तोपर्यंत आपण भाजीची तयारी करूया. तर चला, तर मी इथं छोटे असे मीडियम आकारचे 3 कांदे घेतलेले आहेत, जास्त मोठे नाही आहेत, मीडियमच आहेत. आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत, पिकलेले छान असे रेड कलरचे घ्यायचे. तर 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि 4-5 लसूण पाकळ्या आणि छोटंसं अद्रक आल्याचं तुकडं. तर याला छान असं बारीक चॉप करून घेऊया आपण. तर राजमा छान असा बॉईल झालेला आहे. तर याला काय करायचं, घट्टपणा यासाठी थोडंसं असं मॅशर असेल ना, यानं मॅश करायचं. ह्यानं काय होणार, थोडं भाजी आपली अशी घट्ट होणार, पातळ नको आहे ना आपल्याला जास्त, अशी नॉर्मल असा थिकनेस येणार. जास्त नाही करायचं आहे, पूर्ण राजमा नाही करायचं आहे, नॉर्मल एका साईडला कुठेतरी करा, असं नॉर्मल असा प्रेस करा. तर थोडाच केलेला आहे मी. तर चला स्टार्ट करूया आपण.
तर सर्वात आधी कढई ठेवलेली आहे गरम करायला. तर राजम्याची भाजी आहे ना, तुम्ही सरसोच्या तेलमध्ये पण करू शकता किंवा साध्या तेलात पण करू शकता. पण सरसोचं जे तेल असते ना त्याच्यात जर केलं ना तर टेस्ट खूप छान येते. आणि राजमा सहसा करून सरसोच्या तेलातच करता. तर बघू शकता मी एवढं सरसोचं तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं आपलं साधं तेल मिक्स करत आहे, साधंवालं थोडंसं टाकत आहे साधं. हे बघा, तर त्यासाठी मी काय काय घेतलेलं ते सांगते. तर 5-6 पाकळ्या लसूण घेतलेलं तुम्हाला दाखवलंच आधी. तर छान असं बारीक चॉप करून घेतलेलं आहे अद्रक आणि लसूण. 2-3 कांदे ते छोटेवाले बारीक असे चॉप करून घ्यायचे छान. जेवढं बारीक कट करता येतील तेवढे कट करा तुम्ही. आणि टोमॅटो पण बारीक करून घेतलेले आहे. इथे 1 चम्मच कस्तुरी मेथी घेतलेली आहे, 7-8 कढीपत्त्याचे पानं आणि मेन खडा मसाला. खडा मसाला हा तुम्ही वापराच अख्खावाला, म्हणजे जो असतो ना अख्खा असा. तर त्यासाठी मी 3-4 तेजपत्ता घेतलेले आहेत, 2 हे लाकडी घेतलेले आहेत दालचिनी काडीवाली, मिरे घेतलेले आहेत 5-6, 2 वेलची घेतलेली आहे साधीवाली ग्रीन. तर तुम्ही मसाल्यावाली ती काळी वेलची येते ना मोठीवाली, ते पण वापरली चालेल, माझ्याकडे नव्हती. 5-6 आपले लवंग, दगडी फूल मसाल्याचं आणि एक चक्री फूल. तर तेल छान तापलेलं आहे. आणि आपले बेसिक रेग्युलर मसाले, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, तिखट, हळद आणि धनिया पावडर आणि जिरे मोहरी. आणि परत एक आणखी आलं तर हिंग. हिंग पण छान म्हणजे वापराच खूप छान लागतो. तर आपलं तेल तापलेलं आहे, थोडं जिरं टाकूया, अर्धा चम्मच. मोहरी टाकलेली आहे थोडी, तर कढीपत्ता टाकूया, थोडं दूर उभं राहा. आणि आपले अख्खे मसाले तेलातच टाकायचे आहेत आपल्याला, छान होईल पूर्ण याला ते टेस्ट लागते. हलकं सगळं फ्राय झालं की त्यात लसूण आणि अद्रक टाकून देऊया आपण बारीक चॉप केलेले. आणि आता आपण हे बघा एवढा असं एक चुटकीभर हिंग, जास्त नको, थोडा टाका, कारण राजमा पचायला जड असते. तर हिंग टाकलं की म्हणतात पचायला इझी होते. तर कांदा टाकलेला आहे मी.
कांदा असा 2 मिनटं फ्राय करून घेतला की लगेच टोमॅटो टाकायचे आणि टोमॅटोवर थोडंसं मीठ. आता छान याला मेल्ट होईपर्यंत, टोमॅटो आपलं चांगलं सॉफ्ट होईपर्यंत, असं नरम होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही टिफिनमध्ये पण देऊ शकता मुलांना. राजमा चावल मुलांना फार आवडते, माझ्या मुलांना तर फार आवडते. तर मी टिफिनसाठी पण नेहमी करते आणि तसं रात्रीच्या जेवणाला पण करते, लंचला पण करू शकता तुम्ही, दुपारच्या जेवणाला. तर छान असं परतून घेऊया आणि इथे बेसिक मसाले ॲड करूया. तर परतून घेते, नंतर भेटते तुम्हाला. तर बघा छान असं सॉफ्ट झालेलं आहे आपलं टोमॅटो. हे बघा, प्रेस केलं ना असं दाबलं ना की लगेच असं मऊ होऊन राहिलं, म्हणजे झालंय. याच्यात पेस्ट जर तुम्ही टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून जरी टाकली ना तरी चालेल, पण मी असाच बनवते सहसा करून, खूप छान लागते. तर आता बेसिक मसाला ॲड करूया आपण. तर अर्धा चम्मच एवढा गरम मसाला घेतलेला आहे, 1 चम्मच लाल मिर्च पावडर आणि आणखी अर्धा घेतलेला आहे, हळद अर्धा चम्मच, धनिया पावडर 1 चम्मच आणि कांदा लसूण मसाला 2 चम्मच. हा काही एवढा स्पायसी नसतो आणि एवढा असा मसालेदार पण नसतो, असा गरम नसतो, पण छान टेस्ट येते त्याने. तर छान असं मिक्स करून घेऊया याला. तर 2 मिनटं होऊ द्यायचं छान.
मला पण झाला आहे.
युवराज कर. तर बघू शकता छान असं मिक्स करून घ्यायचं. तर छान असं बघा थोडं ऑइल सुटेपर्यंत त्याला होऊ द्यायचं आणि आपला राजमा असं पाणी टाकायचं थोडं थोडं करून.
आणि मिक्स करायचं पाणी टाकून थोडंसं आणि 2 मिनिटाला शिजू द्यायचं परत एकदा. हे बघा पाणी टाकलेलं आहे, थोडंसं कसं राजम्याचं पाणी टाकलेलं आहे, जे पाणी निघते ना राजम्याचं ते फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला, याच्यातच यूज करायचं आहे. तर याला छान असं ग्रेव्ही टाईप होते हे, बघू शकता. तर 2 मिनिटाला शिजवून घ्यायचं. बघा ऑइल सुटायला लागलंय साईडनं, हे बघा किती छान असं ऑइल सुटायला लागलंय. तर आता बघा लगेच घट्ट पण होऊन येते. बघा खूप छान असं टेस्टी भाजी बनते. तर आता आपण आपला राजमा टाकून देऊया, ॲड करू याच्यात. हे बघा मी थोडा स्मॅश केलेला आहे मॅशरने. बघा थोडा मॅश करायचा म्हणजे काय होते, थिकनेस येते भाजीला. आता तुम्हाला जेवढा पातळ लागेल तेवढं तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जर घट्टच ठेवायचा असेल, एवढा असा एवढंच घट्ट हवं असेल तर एवढा पण ठेवू शकता. मी थोडंसं पाणी ॲड करत आहे, कोमट पाणी आहे हे. हे बघा, तर मुलांची सुट्टी आहे ट्युशनला, तर मुलांची तुम्हाला बडबड ऐकायला येईल. तर आता कस्तुरी मेथी आहे ना, अशी हातावर घ्यायची आणि अशी चोडून टाकायची. तर पावसाळ्यामुळे काय झालं आहे, सगळी मेथी अशी वातळ झालेली आहे, तर टाकून दिलेली. तर आधीच आपण बॉईल करताना पण मीठ टाकलेलं आहे. तर शिवराज तर कीप क्वाईट ना, तर थोडंसं मीठ टाकूया वरून पण. आणि बघा छान असं चम्मच देऊ आणि 2 मिनिटाला शिजू देऊया. तर दाखवते मी तुम्हाला 2 मिनिटांनी परत एकदा. तर 5 मिनिटं झालेले आहेत. तर बघू शकता छान असा आपला राजमा रेडी आहे. बघा किती छान असा राजमा झालेला आहे. तर मी इकडे भात पण लावलेला आहे राजमासोबत. तर नक्की ट्राय करा तुम्ही. हे बघा सॉफ्ट असा राजमा झालेला आहे. नक्की रेसिपी ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तरी तुम्हाला नंतर दाखवते भात झाल्यानंतर राजमा चावल. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. चला तर मग बाय.
तर बघू शकता किती छान असा राजमा चावल झालेला आहे. हे बघा, भात पण छान मोकळा शिजलेला आहे आणि राजमा पण दाखवते तुम्हाला प्रेस करून. हे बघा, लगेच सॉफ्ट होईल असा, हे होईल असा मॅश होईल असा राजमा झालेला आहे. त्यासोबत कांदा लिंबू घेतलेला आहे, काकडी आणि ही चटणी आहे. याची रेसिपी तुम्ही नशीन बघितली तर माझ्या मिनी ब्लॉगमध्ये नक्की सर्च करा, Pooja shitre म्हणून आहे. तर असं राजमा चावल छान झालेलं आहे.